नमस्कार मित्रांनो, मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करत आहे रंजिता ब्लॉगमध्ये. तर मला आज जायचं आहे बारशाला, माझ्या भावाला मुलगी झाली आहे, आम्हाला शहापूरला जायचं आहे. तर चला आपण आता भेटूया तिकडे शहापूरलाच. आम्ही आता निघालेलो आहोत, तर ताईसा पण येणार आहेत.
चाललो बारशाला शहापूरला. आता निघालो, इलेक्शन होतं ना त्याच्यामुळे लेट झालंय.
लेट झाला जरा.
बघूया आता.
आमची बाई बा, काय नाही ठेवला
नाव नाही ठेवलं या नाही ठेवलं.
नाव आता
हा
आता काढायचं ना.
असं करू.
यो एक छोटा उंडा
ठेव गं, ठेव.
तिला भरवते का बाय?
ए अशी करते इकडे बा, इकडे ही तुझी खोटी ना.
कोणी तुम्ही सजवले का? आत्याने बायला घेतले.
मी बा आत्या बा आत्या आत्या ब्लॉक करते आत्या.
मनीषांची
अयो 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 अयो.
ही एक आत्या कोपर करण्याची.
तुझा बाय करा. हे जेवण काही जरा हे जा काय
बाय कर आई, तू पण आहे मला वाटलं तू की नाही येशील की.
तुला कसं विचार करणार
सगळा मान मिळत. पाया पडायला लागेल ना तया.
हा
माझी आई
पाट्यावर ठेवले ना.
ही आमची रीना वहिनी तयारी गेली,
हिची पोरी बारसा आहे.
हिचेच पोरीचा वारसा आहे. माझ्या छोटे भावाची बायको. जाऊ बाबे, पाय पडतो.
हा
बर्फी काजू कतली झाले आम्हाला बर्फी.
माझी ते
धंदा आहे तुमचा, घ्या मग.
चला
मग
पप्पी हलकट बाय
ती चिमट नाही लागत.
ताई खाला तिचा जीव कर. बस जा आता. ते मी तू चांगलं टाकतो ना होते पाल्यान.
टेकलं टेकलं टेकलं.
पण आपण पुरत कधी आरा पाल्यान पण
अरे हे चिमटे पडतात तेव्हाच खाता नाही.
सण देतात नंतर बर्फी वाटतात.
त्याला काहीतरी कमी जाम केस.
केस आहे ना आमचे पण पक्के.
अ, सीता बोलायला लागेल. अरे पोरी.
दे इकडं. बावटोऱ्या बावऱ्या बाया आणली या. पागल करून त्या. तिचा खाला डोका फिरवला.
रागले.
हो मग. ना हात जे तिचा हात माझ्या तिचा डोका फिरले, तिचा डोका फिरले.
रागाने दिला. रागाने दिला.
थांबा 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 थांबा.
काम दिला.
एक डोक्याला बाय आहे ना का रे, कसं बघते बा.
बघत राहिले.
ए उंदू.
ए निहान, ए बाय ये.
आता देवींची नावं द्या. आता देवींची नावं द्या.
मीरा
जोरात बोला.
तैसे ठेवा, ऐसे ठेवा. हा.
हे आता गप्पाचा व्हिडिओ काढायचे आहे.
हे बोल गाणी.
रणजित काय?
जरा जोरात बोल, आम्हाला ऐकू नाही येत.
जोबाला जो रे जो.
दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, तिसऱ्या दिवशी तिसरा रंग, तिसऱ्या दिवशी तिसरा रंग. हाती जेवणी सोन्याचा ताट, साऱ्या नगराला चरणांती.
जीवाला जुरे जू. साऱ्या नगराला रंग जीवाला जुरे जू. सहाव्या दिवशी सहावा रंग, सातव्या दिवशी सातवा रंग, सातव्या दिवशी सातवा रंग जीवाला जुरे. दहाव्या दिवशी दहावा
तो तसाच पहिले पहिले करते, नंतर बरोबर मजा येते त्याला.
आई बाबाला झाला आनंद. सगळे तुझ्या हात लावा ना.
हे या मग हाताशी सगळ्या जणी
पालना काढीला
या या या, येऊन दे येऊन दे या.
या गवंडणी इंदलाला जीवाला जुरे.
ए रणजित ये.
या गवंडणी इंदलाला जीवाला. आता बारीक बारीक पोरांना द्या.
आत्याचा आहे, आत्याचा.
ठीक आहे.
जे हा ते काढ.
तर घाल लागला. त्याला
हम्म, बस. हम्म.
बाईची पप्पानी चेन घेऊन आले. आत्या सगळ्यांना वाट ग.
कशा कशा तुम्ही?
ही आमची दीदी, ही माझी, ही मोठी आम्ही, ही आमची बाई.
हे सगळ्यांना खा गो.
हे
बाय, पण त्यांच्या लोकांना द्याच पहिले.
या सगळ्यांना.
सगळी एकमेकाला बर्फी भरवतात.
तेवढी नको घे, थोडी थोडी सगळ्यांना दे ना.
आमच्या आत्या
सगळ्यांची.
ही आमची चिनू. म्हणजे खाजे खा आता. ओतला का सगळ्यांना? अय, मन नाही दिली.
मम्मी, मम्मी, आत्याला दे बाबा, राग येईल.
मन नाही दिली.
आत्याला मिठाई नाही दिली. आत्याला भरवते जा ना.
सगळी पोरं आहे.
बेबीचं नाव काय आहे? केतन.
स्वामी शाह, स्वामी शाह आहे.
याला कणाची लाज वाटते मग? लाजते मग लाजते गौरव, लाजते.
बाईचे पप्पा आणि मम्मी, हे त्यांचे बाबू ही बाय.
इयरिंग.
हे या पटापट या. असं काढून टुली नाही ना.
हो हो.
काय सिद्धार्थ?
आली नाही, मी गेलते दुसरे मामा मागे राहिले.
आजीचे बाबा पण
उठा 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 उठा.
बारा सगळे रावण.
माझी मम्मी काय
इकडे बघ, इकडे बघ, थांब. खारेगावची बाई आत्या.
एका साईडने
प्राजक्ता वहिनी गेलेली आहे. दिया हास.
ये ना हस.
देऊ हास.
हो, फोटो पण काढले तुझा.
भरोसा ना काढायचं ते नाही खाला
नाही खाल्ला. ये ग.
काढायचा होता.
मग त्या जा कर ना फोटो.
तया जा ना. मान मान मान. आई जिनताई.
जिनताई, जिनताई
तू गेले का?
ही आमच्या आत्या, म्हणजे आजी झाली ती आता.
झाला का तो? हो. ते कसं व्हायचं?
वाजवीच आत्या.
म्हणून तुम्ही पण त्या पायांचं घातलं नाही तिला. मग
धावत धावत जा, म्हणजे वाजवीत वाजवीत शमशम. आता कसं जाते तिथे?
कोणता लावून
पाय सांगितले या काय दिले म्हणा.
ए तिने ठेवलं मग ती टाकत नाही पाय.
वाजवीच आत्या. हे धामणगावच्या आत्या,
ही धामणगावची आत्या आहे. परला दिली मी वाचतो चढल्या काही.
भाईंदर मुर्द्याच्या आत्या. ही पलक आणि आमची रीना वहिनी आणि बाय आणि भूमी आणि संपू हे पाहुणे आहेत. वहिनी संचे वहिनी संचे काकी आहेत. आई मोठा आपण टोपी घालून आले नाही, केसच घेतला नाही त्यांनी.
मोठी ताई, तो कपडा
खाली खाली हे मोठे पप्पा आणि मोठी वहिनी भूम आली आमची. हे आरमान दादा.
प्लास्टिक आहे ना, मग त्याच्या समोर यांची फॅमिली.
नवऱ्यांना टकलू नका का सगळ्यांना टाका व्हिडिओ.
आई मग ही कोपर खेरण्याची आत्या. फोटो काढू का आता? घेतले. ही आदिती वडवलीची, हा वहिनीचा भाऊ, छोटा भाऊ, दोन्ही भाऊ आहे. इथं बघ वहिनी, सगळी घोटीची, घोटीची ना. हा, सगळे घोटीचे आहेत. ते भाऊ आहेत वहिनीचे. हा माझा भाऊ आणि वहिनी ही संस्कृती. हे सिद्धार्थ ये, आमिर, सिद्धार्थ. पाहुणी कुठली? शहापूरची सगळी मामीसा. या वहिनीची आई, मावशी.
आपण जाऊ दोघी जणी, थांब.
आता सगळी खाली जेवायला गेल्यात. आई या, थांब ना दोन तीन मिनिटं, दोघी तिघी छान. मिरची नाही आली अजून. या जेवायला सगळी.
सगळं सगळं भिजायला पुढं.
मुलीचे पप्पा.
जेवल्याचा पुरं तिथे बघ. आहे तर फोटो काढते ना. तो बघ पडणार. मावशी दिसते का? अम्मा.
दीदी आमची, ही पण दीदी, हे दादा.
ए, नुसतं पाणी
वेटिंग वर थांबल्यात.
कमी नाही पाच त्यांची बघ ना बशी पण तेवढ्याच फास्ट आहे त्यांनी.
बिझी माणसं. हे दादा.
आता बायसा जेवायला बसल्या ना, आम्ही निघतो आता.
थांब, आम्ही पण निघतो ना.
तुम्ही निघाल नाही लवकर. ही मधली आहे, ही पक्की आगाव आहे.
आम्हाला लांब जायचं आहे नवी मुंबईला,
हो हो, आम्हाला इथंच थांबायचं.
डबल गोटीला. आम्हाला धामणगावला जायचंय.
जेव्हा जेव्हा भात बीत काही.
नको, आम्ही डायटिंग करतो. आम्ही भात रात्री खात नाही.
आम्ही सगळे आम्ही सगळी फायटिंग करतो नाही का? झाला जेवण?
नाही, बाकी
जेव ग, जेव बाबा जेव.
या वरण नाही.
जेवायला
हो देतील जे मारी ना
वरून नाही संपले.
आता ब्लॉग, आता तुम्हाला ब्लॉग कोणाच्या सांगते, वरण नाही.
देतील जे. हा मग यो काय दिसल ना, भाजी मिक्स करना खा आता. <laughs> नाही गो वहिनी. चला चला, ही मोठी वहिनी आमची. बारकी. तू गायब झालता ना. यो कसं आता जाते कोमान, आता मोबाईल भेटते ना. इथं मोबाईल नाही देत बोलते पप्पाचा.
जेवायचा वेळच नाही.
याचे कपडे नाही आणणार मी, तर आम्हाला ठेवीन.
त्याला तो आणलाय मला माहिती आहे.
मी नाही आणलं, खरंच नाही आणलं.
उद्या घेऊन येतील ना ते, उद्या दिवसाने येणार आहेत.
आमच्या अर्णवला ठेवीन.
त्याला होणार बी ना माझे कपडे.
होतील. वाढवाला पाणी वाढ.
फुल का? हो.
इथं पाहुणे जेवायला बसले. हे बसले जेवून वार्ता करताना. कोणचा आधीचा? शोधा शोधा फोन लाव ना, दुसरा घे ना कोणता तरी.
काय माझ्या त्यातून घे ना मग.
ती झोपले, जाम झोपली ती.
सगळं सामान आहे भाऊजींच्या गाडीत.
आमची बॅग बाहेर राहिले, बॅग राहिले.
अरे जरा टाइम झाले.
आम्हाला यावी त्यांना लागते. मी मला नेमची नाही, त्यांचाच होणार ना, ते गाडी नाही.
गाडी आहेच आहे का गाडी?
पुरी पण झाली त्यांची गाडी चावी आहे.
ओके, मग चला आपण पुढे चला भाऊ, पुढे चला,
आमची बॅग आहे, बॅग आहे त्याच्यात.
मग चावी आमची जाऊन द्या ना, उघडा तुम्ही ना.
पुढे चला ना,
त्या जाऊन पुढे के करा ना.
चला तिला गाडी जवळ चला,
आपली फिरवून देऊ ना आपण गाडी.
आमची बॅग द्या आम्हाला, जाऊ द्या.
गाडी जवळ चला चला चला.
म्हणजे तुमची कीर्तनान घोंगडी अटकली.
वैशाली मावशीला फोन लावतो
हा.
वैशाली मावशीला फोन.
आमची बॅग राहिले, ती आणायला गेले आणि परत वलून यायला लागला आम्हाला.
गाडी बरं झालं समजलं ते.
हो, नाही तर अजून जास्त पुढे गेलो असतो आपण.
सगळं गल्यांचं बरं काढते नाही.
आला दादा, बॅग घेऊन आला.
यो ही चावी कोणची आहे?
निघालो होतो आम्ही घरी जायला.
परत फिरवायला लागतो ना गाडी.
त्यावेळी गेली का?
इकडे खुदगर घेतो, खुदगर.